शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि काय झालंय आज आमच्या इथं रात्रभर पाऊस, रात्रभर पाऊस. आणि काल आपली राहिलेली झाडे आली. झाडे लावा, झाडे जगवा. चला तुम्हाला झाडं दावतो. तर रात्री छानपैकी आपली झाडं आली. कशी झाडं आल्यात सगळे आंब्याची, केशर आंबा, लोणच्याचा आंबा, मोसंबी, मोसंबी आणली. म्हणजे जी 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 मला नावच आठवण नाही, तर सगळी झाडं आणल्यात. त्याच्यानंतर इकडं ही एक आणले झाड मोठं, डोक्यापेक्षा मोठं एक झाड आलं आपलं छानपैकी. हे झाड रात्री वाऱ्याने पडलेलं दिसतंय. चला आज उठायला थोडा उशीर झाला. नारळाचे आहेत आपली वीस झाड आहेत टोटल. <clears throat> तर कुणाचं काय काय चाललंय तुम्हाला लावतो थोडक्यात. धावणं पण गरजेचं आहे. <clears throat>
सरकी मग इकडं.
ऐ सरकी मग तिकडं काय चाललंय?
माझं बेल्ट दे नाही.
शाळेचा
ह्याला काय आहे? ह्याला अगं माझं बेल्ट दे की.
शाळेचा
माझं बेल्ट दे की आणू.
होय, आज कोणाला तरी शाळेत जायचं नव्हतं. <laughs> कोणाला तरी आज शाळेत जायचं नव्हतं. बाबा मला
कुठं टाकलं पाण्याला? मी तुलता
काय ठेवता.
बेल्ट.
चल पुरींचं उरकायचं चाललंय. आणि मला उशीर उठायला झाला. हे गोदड्या माझ्या इथं, कारण की मी आज खूप लेट उठलो, म्हणजे सव्वा आठला उठलो मी. दिल कल भी बेकरार था, दिल आज भी बेकरार है.
बस करा नाटक.
बायको नीट झाली मित्रांनो, माझ्यावर रुसलेली
झाली का? धावा मग घेतलं माझ्यापासून.
रुसलेली माझ्या बायको रुसलेली, बायको नीट झाली.
जा बाहेर इथनं.
माझ्यावर रुसलेली. आणू
चिवे नीट सांगा तुझ्या पप्पाला, कोपऱ्यातच घालीन. नको रडू. नाही रडत, नाही नाही.
पण झालंय काय आणू हिला रडा.
काय माहिती नको का रडवताय तिला? काय झालं? चला ती ती फेकून तिकडे राहू दे ती शाळा. नाही ना जायचं शाळेत तुला? जायचंय का? हा, काढते फ्रॉक काढ. नको जाऊ, राहू दे. चला आपलं. काय नको जायचंय ना? हो, रडू नको.
अरे अरे पिल्या, मी तुला नाही हसत, माझी स्वीट गर्ल आहे तू.
बाय बाय
आ I talk. बर, प्रॉमिस केलंय ना आज? चल, promise promise pro promise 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 promise.
पाऊस येतोय, पाणी नाही, लाईट नाही, काय नाही काय नाही, आणि झोपायचं नुसतं नऊ वाजता हातरुणात आणि दात काढायचं वरण अजून. हे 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 हे
रागाच्या भरात बायकोच्या चपातीला काय झालंय, रात्रभर लाईट नाही आमच्यात आणि मच्छर खूप चावल्यात, आणखी दोन दिवस लाईट नाही. <clears throat> इस पे मैं कुछ भी नहीं कर सकता, <clears throat> इसमें तेरा घाटा. मग तर असू द्या बाबा, बायको रुसली माझ्यावर, असू द्या. बायको रुसल्यावर खूप गोड दिसते, छान दिसते, म्हणून म्हणलं व्हिडिओ काढा. व्हिडिओमध्ये कसं बायको नीट होते, थोडी वाकडी तिकडी झालेली बायको सरळ होते, सरळ होते.
नाही होत,
आता कशी झाली लगी सरळ झाली, कशी झाली?
नाही होत.
माझ्याबरोबर बोलत नव्हती सकाळ, व्हिडिओ चालू केला की बोलायला लागली. मग एखादी व्यक्ती जर बोलत नसेल ना तर मित्रांनो व्हिडिओ कॅमेरा ऑन करायचा, लगेच ती व्यक्ती बोलायला चालू करते. असू द्या.
माझी गाडी घेऊन या तुम्ही.
बर ठीक. काय झालंय, माझ्या गाडीचा गोटा धडकल्यामुळे झालाय थोडा प्रॉब्लेम झालाय, तर असू द्या.
कुठे जायचं म्हणलं बाजारात तर गाडी सुद्धा नाही.
तेल संपले, मीठ संपले, मग काय संपले
मीठ नाही संपलं, तेलाचा डबा संपलाय,
आणखी काय ना, खिचडी नाही.
ते उपवास धरलाय, शाबू नाही, काय फराळाचं ह्याचं काय सुद्धा नाही आणलं.
पण मी तुला काय म्हणलोय का, काय म्हणलोय का मी तुला काय म्हणलोय का माझ्या उपासाचं? माझा मी उपाशी राहतोय ना, हा
हो उपाशी राहताय तुम्ही.
माझा मी उपाशी राहतोय ना. उपास हा उपाशी राहण्यासाठी धरलेला असतो.
उगाच सकाळ सकाळ चेष्टा लावली काय माहिती.
मला गावाना कोण. अगं काल ना ती उलताना आणलं तर लागली झेक्या मारायला, जाय जायचं उलताना, बघा हे उलताना. <clears throat> तर चला बायकोला चपात्या करू लागतो मित्रांनो.
नका काय करू तुम्ही, नका काम वाढवून तुम्ही.
ओ भासतंय.
जा बाहेर तिकडं, ती झाडं बिडं लावायची बघा आता आल्यात तर.
<clears throat> बर या बर
पावसाचं लगेच लागून निघतात. कामधंदा करा, झोपू नका नुसतं हातरुणात.
बर
लय झाली नाटकं तुमच्या आजारपणाची आता.
बर
डोकं खायचं दुसऱ्याचं.
बर.
चला
बस की आता.
<clears throat> चला. तर विषय काय, झाडं आल्यात, वातावरण खूप छान झालंय. <clears throat> ते म्हणतात ना, मौसम है मस्ताना गर्लफ्रेंड नसताना, मौसम है मस्ताना.
<laughs> तुम्हाला पटतंय काय
का काय झालं? मी गाणं म्हणतोय ग, थोडक्यात गाणं म्हणावं म्हणलं छानपैकी. अनुष्का बा, उरकलंय तुझं, लवकर जा शाळेत. हा करा, तुला जायचं नाही आज, राहून दे नाही तर नग जाऊ.
जायचंय की. अनुष्का उरक, लय लाड होतीये.
अनुष्का नग जाऊ. अनुष्का नसलं जायचं तर नग जाऊ.
हम्म. उरकले मी जाते की.
बर ठीक, जा. आणू दीदी म्हणायचं, काय म्हणायचं?
तुम्ही गाय आणत नाही तर मी आणूच म्हणा मग.
बर ठीक आहे. आणि तिथनं मोर बघ मग, दीदी नाही म्हणल्या मग तुला चापटलीच की. हा काय ते बेल्ट लावलाय नकली तसला,
बस की बाबा.
मला तसलं नाही आवडत, तसलं गांजार दिस.
तुम्हीच करा मग.
उचल.
जाऊ ना तुम्ही बाबा.
नकोसं केलंय तीन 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 ती गाडन काम बिगाड असं झालंय मित्रांनो माझं.
तुम्हीच नकोसं केलंय आम्हाला.
हा नकोसं केलंय, मारायचं केलं मला ह्यांनी. अनुचा एक ताल तर मम्मीचा एक ताल तर चिवचा एक ताल. हा पुरीने एक सांगायचं, बारक्या पुरीचं एक, मोठ्या पुरीचं एक, मधल्या पुरीचं एक. ऐकायचं तरी कुणाचं बापाने?
कोणाचंच नका ऐकू तुम्ही.
हा नकोसा जीव केलाय ह्यांनी का माझा, नको नको केलंय. ह्या कार्तीला शाळेत जाऊ नको म्हणलं तरी सकाळ धरणं सकाळ धरणं काय शाळेत. अरे बा पावसाचा इशारा दिलाय, लय पाऊस चालू आहे, नको जाऊ.
मी शाळेतच राहते.
फक्त मला फोन करू म्हणून पप्पा न्यायलाच या.
नाही, माझ्यासोबत लय पुरी इथं.
मी येते कोणाच तरी गाडी घेऊन अनुष्का, नको काळजी करू.
हा तुझ्या आईला आणि तुला, तुझ्या आईला इजा वाजायला लागले की एक कोपरा धरून बसल, बाहेर निघली तर बोल. आणि मी येते आणि मी येते मी ती गाडी घेऊन कोणाची तर ते कणकेचा गोळा आणि ते दहाव्या असं
कोपराच नाही आपल्याकडे.
तोंडा फेकून मारेन.
वाटतं, असं असं वाटतं असे फटकावं ना.
असंच मारीन तोंडा फेकून. कसा कसा का डोकं खाताय जाईत ना. दार बसवाय किचनला एकदा.
चला तर बाय सगळ्यांना, वातावरण छान झालंय, झाडं लावून घेतो. चला बाय.